Melghat च्या पायथ्याशी असणाऱ्या जैतादेही येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत खास Ranbhaji महोत्सव आयोजित करण्यात आला. आंबाडी, पिंपळ, अळू, कांचन, गुळवेल, करटोली, वाघाटी, दिवटी आणि खास बांबूच्या कोंबाची भाजी या Ranbhaji महोत्सवानिमित्त शाळेत शिजवण्यात आली. या रानभाज्यांचे महत्त्व सांगणारी माहिती देखील यावेळी शाळेने निमंत्रित केलेल्या पाहुण्यांना सांगण्यात आली. वर्षातून एकदा मिळणारी आणि आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक असणारी ही Ranbhaji केळीच्या पानावर शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि निमंत्रित पाहुण्यांनी मोठ्या आवडीने चाखली.
प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत आम्ही रानभाज्या महोत्सव घेण्याचा ठरवला आणि आज शाळेमध्ये Ranbhaji महोत्सवाचा कार्यक्रम घेण्यात आला. पावसाळा म्हटला की रानभाज्याचा मौसम असतो आणि Melghat मध्ये जवळपास 60 ते 65 प्रकारच्या रानभाज्या आढळतात. त्यापैकी 15 ते 20 प्रकारचे रानभाज्या आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जैतादेहीच्या परिसरामध्ये हे आढळतात. त्यामध्ये कटुले आहे, बांबूचे कोंब आहे, त्यानंतर जिवतीचे फुलं, वाघाटी, दिवटी, अळू असे 15 ते 16 प्रकारचे आमच्या शाळेमध्येच आम्ही उपलब्ध करून घेतलं आहे. आणि Ranbhaji म्हटलं तर वर्षातून फक्त एकचदा मिळतो आहे, त्यामुळे त्याचं महत्त्व खूप आहे आणि आपल्या शरीराचा आरोग्यासाठी त्यामध्ये पौष्टिक असे खूप सारे जीवनतत्व असतात आणि ते निसर्गातून डायरेक्ट आलेले असतात. त्यामुळे त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं असं रासायनिक किंवा असं जे हानिकारक तत्व त्यामध्ये आढळत नाही. त्यामुळे रानभाजीला खूप महत्त्व आहे. आमचा जो परिसर आहे यामध्ये जो आदिवासी भाग आहे आणि आदिवासी लोक वास्तव्यात असतात, त्यांना या रानभाजीची खूप माहिती आहे आणि ती Ranbhaji कशा प्रकारची ओळखायची, त्याची पाने कसे ओळखायचे, कोणता भाग त्याचा वापर करायचा, त्यानंतर त्याची भाजी करताना कोणती प्रक्रिया करावी, हे फक्त इथे जे राहणारे आमचे आदिवासी बांधव आहे यांनाच ते जमते.
हे या भाजींना आरा भाजी म्हणतात. तर सर, आरा भाजी आपण आपल्या शाळेमध्ये करायची का? आम्हाला ती संकल्पना आवडली आणि मग आता सीझन संपत आलेला होता थोडासा, त्यामुळे पोरांनी आपल्या जंगलातल्या परिसरामध्ये एक दिवस आधी जाऊन त्यांनी ते बघून आलेले होते की कुठे कोणकोणत्या प्रकारच्या रानभाज्या आहेत. काही रानभाज्या आमच्या शाळेच्या परिसरामध्ये उपलब्ध होत्या. या सर्व रानभाज्या एकत्रित केल्या. पोरांनीच मिळून आमच्या इथे जी शालेय पोषण आहार वाटप करणारी ताई आहे त्यांच्यासोबत मिळून या पोरांनी भाज्या केल्या, भाकरी केल्यात आणि काही पाहुणे मंडळींना मग अनायसे Ranbhaji महोत्सव आहे तर त्यांना आम्ही आमंत्रित केलं आणि पोरं आणि सर्व मंडळींनी खूप छान एन्जॉयमेंट केलं. रानभाजीचं महत्त्व या मंडळींना बऱ्यापैकी माहीत आहे आमच्या गावातल्या मंडळींना, परंतु ते बाहेर पण माहीत व्हावं आणि काळजीपूर्वक सर्वांनी ती खावं हा हेतू ठेवून या Ranbhaji महोत्सवाचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं होतं.
शाळेत आयोजित ह्या खास Ranbhaji महोत्सवात निमंत्रित पाहुणे, शिक्षक आणि चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद लुटला. Shashank Laware, ETV Bharat, Amaravati.